दुष्काळी जत तालुक्याच्या विकासाचे भगीरथ अभ्यासू व कणखर नेतृत्व, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय माननीय श्री प्रकाशराव जमदाडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वाढदिवस 1 जून. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी जत तालुका व माननीय प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशन जत तालुका.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
येणाऱ्या जून 1 तारखेला माननीय DCB बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे साहेब आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं साहेबांचा वाढदिवस साजरा करणार आहे. त्यासाठी जत तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि त्यानंतर साहेबांच्यावर प्रेम करणारे सर्वच तालुक्याचे मुख्य कार्यकर्ते आणि त्यांचे सामाजिक कार्यकर्ते असे सर्व मिळून साहेबांचा अभिष्टचिंतन सोहळा व भाजपच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आम्ही सगळे मिळून नियोजन केलेलं आहे. सगळ्यांनी मिळून यावं असं ह्या पद्धतीनं ह्यावेळी सांगतो.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक लोकनेते माननीय श्री प्रकाशराव जमदाडे साहेब यांच्या 1 जून रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्ता संवाद मेळावा व तसेच जमदाडे साहेबांचं अभिष्टचिंतन करण्यासाठी तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना, जमदाडे साहेब प्रेम करणाऱ्या सर्व व्यक्तींना मी आवाहन करतो की 1 जून रोजी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण प्रचंड संख्येने उपस्थित राहू व जमदाडे साहेबांवर शुभेच्छांचा वर्षाव करावा. या निमित्ताने साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टी असेल तसेच मित्र पक्ष असतील या सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला आहे. तसेच येणाऱ्या विधानसभेविषयी जे काय तालुक्यात गोष्टी घडत आहेत त्याविषयी त्याची उहापोह करण्यासाठी हा कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा, कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यासाठी हा मेळावा असणार आहे. तरी बहुसंख्येने आपण उपस्थित राहावे ही नम्र विनंती करत आहोत. तर काय साहेबांचं अभिष्टचिंतन करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे गुच्छ पुष्प न आणता तालुक्यातील गरजू वंचित उपेक्षित विद्यार्थ्यांसाठी शालेय शिक्षण साहित्य आणल्यास तो खऱ्या अर्थाने साहेबांचा सन्मान केल्यासारखा होईल. त्यामुळे मी सर्व जनतेला आवाहन करतो की सर्व जमदाडे साहेब प्रेमींना आवाहन करतो की त्यांनी शालेय शिक्षण साहित्य साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अर्पण करावं. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून खासदार संजय काका पाटील, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून नामदार सुरेशराव भाऊ खाडे साहेब, तसेच प्रमुख उपस्थित म्हणून माननीय आमदार श्री गोपीचंद पडळकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावं अशी नम्र विनंती करत आहोत. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.